नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का मतदार आता जागृत झाले? हे सगळं याच चॅनलवरती बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलं. सर्वच राजकीय पक्षांनी दौरे, बैठका, संवाद यावर जोर दिला आहे. अशातच विदर्भात भाजपानं एक अंतर्गत सर्वे समोर आणला. यामधून धक्कादायक माहिती समोर येत आहे. भाजपाच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीला फक्त 25 जागा मिळाल्या असल्याची माहिती समोर आली. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार महायुतीला विदर्भात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर विदर्भात भाजपाला 18 जागा, मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला 5 जागा व Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला 2 जागा मिळाल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर नागपूर जिल्ह्यात भाजपाला फक्त 4 जागा मिळाल्या असल्याचे सर्वेत म्हटलं आहे. सध्या महाविकास आघाडी विदर्भात 62 पैकी 49 मतं आहेत. तर नागपूर जिल्ह्यात 12 पैकी भाजपाला फक्त 4 जागा मिळाल्या असल्याची सर्वेत म्हटलंय. 2019मध्ये 7 आमदार भाजप महायुतीकडे होते. तर भारतीय जनता पक्षाला विदर्भात 62 पैकी 2014मध्ये 42 व 2019मध्ये 29 जागा मिळाल्या होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2019मध्ये 5 आमदार निवडून आले होते. त्यात 4 जागा अजित पवारांकडे आल्या होत्या. तर शिवसेनेकडे 2019मध्ये 3 जागा होत्या. तर इतर अपक्षांची शिवसेना शिंदे गटाला साथ होती. त्यामुळे विदर्भात शिंदे गटाकडून 6 आमदार आले होते. तर एका बाजूला सर्वेतून अशी माहिती समोर येत असताना दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच देखील निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीमध्ये जवळपास 40 मतदारसंघात वाद निर्माण झाल्याची शक्यता देखील होती. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते? सत्ता मिळवण्यासाठी चाललेले भीषण राजकारण, तसेच कोण हरणार आणि कोण जिंकणार, मास्टर स्ट्रोक महाराष्ट्राचे भवितव्य कोण ठरवणार, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमामध्ये नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.